तर नमस्कार मित्रांनो, ह्या सीझनला बरीच मैदान आदत आहे अजून का नाही?
आदत आहे, आदत.
हा वासराने गाजवले 50-50 केसरी सुद्धा राहिलेला, बरोबर आहे का?
6 नंबर केला होता.
तिकडं काय बरं, तिकडं कसं नियोजन झालं बरं? तिकडं कोणावर पाहिलेला?
तिकडं हीच गाडी पळाली होती.
बरं.
ते भिवंडी म्हणून, भिवंडीचा सोन्या म्हणून इथं मायनीत असतं सांभाळायला.
बरं.
ते तीच गाडी पळाली.
तीच गाडी पाहिली. काय नाव आहे या वासराचं बरं आपल्या?
6 नंबर. हे वासराचं नाव सुलतान.
सुलतान.
हा.
50-50 केसरीला सेमी सुट्टा काढलेला.
हा, सुट्टा गट पण सुट्टा आणि सेमी पण सुट्टा.
गट सुट्टा, सेमी सुट्टा, तेव्हापासून चर्चा झाली सुलतानची.
चर्चेत. हा.
कोणचा आहे नक्की हा?
हा आमच्या इकडं मित्रच आहे समीर पठाण म्हणून त्यांचा.
बरं, त्यांचा आहे.
हा.
कसं काय नियोजन असतं बरं सुलतानचं सगळं?
नियोजन काय, नियोजन आपणच करतो.
हा.
हा.
कुठल्या खांदी पोहतो सुलतान?
यो उजवी. एक एक खांद आतून बाहेरून दोन्ही बी.
उजवी खांदी पोहतोय. एकच खांदी आतून बाहेर.
हा हा.
आणि कुठं असतोय नक्की आता सध्या हे?
ते तळेगावलाच असतं आमचं.
मग डायरेक्ट तिकडून इकडे येत आहे, कसं काय नियोजन होतं बरं एवढं लांब यायचं?
नियोजन काय आता लावावं लागतं, नाव इकडं जादा होतं ना आमचं.
हा. बरं.
तिकडं आमच्या इकडे एवढी मार्केट नाही बैलाला.
बरं. करण दुरकरी हे नाव सुद्धा बरं झालंय चर्चेचं, काय कारण आहे नक्की?
हा होय. झालंय बैलामुळेच आपलं काय तर.
हा.
हा.
काय बरं एक वेगळं पण जाणवता, जास्त गाडी हाणत नाही पण तरी सुट्टा निकाल घेताय, काय सांगता याबद्दल?
ते आपल्या ठराविकच गाड्या राहते ना इकडं, आपले जादा हे नाही अजून.
हा. बरं.
होईना आता दमा दमा.
काय सांगता, तुमचं नाव होतं आज तुफान पाहिला सुलतान, काय सुलतानबद्दल काय सांगता, कसं काय नाही आज?
सुलतान. सुलतान काय पळतोय, एक खांद उजवी ना पळतोय वासरू, फुल पळतोय फुल.
उजवी खांदी पोहतोय. बरं, आज कोणावर पाहिला म्हणले?
सोन्या.
स्वामी. किती गटात गाडी होती आणि सेम किती होते?
52. दुसऱ्या दुसऱ्या सेमीत क्वार्टरला राहिली थोड्या, आज पब्लिकला लागली गाडी कडना.
दुसऱ्या. बरं.
कडना राहिली क्वार्टरला.
किती नंबर तासावर होती गाडी?
9 नंबर तास.
कडे.
हा, कडना.
मित्रांनो बघू शकताय,
वासरू आतून होतं, बैल बाहेरून होता.
कडनी आज क्वार्टर फायनल मध्ये गुलाबात राहिला, काय हे आनंद कसा आहे आजचा?
लय आनंद झाला आमचा. आम्ही आलो इकडं, आमचं वासराना ठुली म्हणजे आमचे नाव राखलं वासरानं कडना राहून.
हां. बर. हां.
आम्हाला वाटलं होतं पहिले ना लागायची गाडी, कारण ते बैल आहे ना कडना पळत नाही, पण बैलांना पण करून दाखवलं वासरू.
हां. हां. बैलांनी करून टाकलं.
हा.
काय सांगतो सोन्याबद्दल आज?
हे सोन्या पळते.
हां.
सोन्याची आणि सुलतानची गाडी दोनदा आणली आम्ही, दोनदा राहिली गाडी.
दोनदा गाडी राहिली.
50-50ला 6 नंबर केला होता.
हां.
आज कडनं पळून क्वार्टरला राहिली.
आज क्वार्टर राहिली.
हा.
बरं, क्वार्टर फायनल होणार आहे का नक्की?
काय अजून माहित नाही, बघू आता.
बरं. बरं, आता तुमचं एक नाव बरंच आहे, तुम्ही कुठले कुठले नंदी आणलेत बरं आणि तुमच्या भागातील टॉपची जाकून तुम्ही ओळखला जाता, काय सांगताल याबद्दल?
हो हो. काय आता हाय आपलं बैल आणतो आपण चांगले, त्याच्यामुळे आपल्याला कोणी बसत गाडीवर त्याच्यात.
कुठली कुठली बैल आहेत आता सध्या आपल्याकडे?
बैल काय आपलं सुलतान आहे, तो दुर्गा आहे, सम्राट पण मी गावाकडे सम्राट पण आणतो, जुगन्या आमच्या इकडे पुरे टॉपचे बैल.
बरं.
आपला गुरु घरचे आपल्याकडं 7 ते 8 वासरे.
बरं.
आपलं मोठा भाऊ पाहतोय सगळं, योगेश गावड म्हणून, त्यांच्याकडे राहते सगळे वासरं.
हां. बरं, आता योगेश भाऊंचा सुद्धा गुरु हे बरेच चर्चेत नाही बैल आहेत, बरोबर आहे का?
हा. हो, पंढरपूरला दिलाय आपला गुरु.
हां.
हा.
त्याचं सुद्धा नियोजन करताय का नक्की?
हो, करतोय नियोजन त्याला.
काय सांगताल अजून, आजचा आनंद कसा आहे सगळा?
आजचा आनंद काय आहे आमचं, एवढ्या लांब आलो आमचं आता पैसे हे थोडं असं वाटत नाही काय की आपले वासरं ठुले आपली हा करून दाखवलं, गुलाल दिलाय आपल्याला मिळून.
काहीतरी करून दाखवतात. मागणी बिगणी काय आली का ह्याला?
मागणी आली याला 6-7 लाख रुपयाला मागते ती वासरं.
6-7 लाख रुपये मागतात.
हो
मग काय द्यायचा आहे का विचार आहे का नाही नक्की?
ना, अजून काय विचार नाही, आता बघू. घरचे बी नाही म्हणते त्यांचे द्यायचे.
बरं, किती महिन्याचा आहे सध्या सुलतान?
सुलतान असन 16 की 17 महिन्याचा असन.
16-17 महिन्याचा आताशी.
हो.
बरं, आता इकडच्या भागात कुठं राहता नक्की तुम्ही? बरं,
इकडचं बाग काय अभिजित फौजे यांचा गोटा आहे, आमचे वडूजचे मित्र आहे वैभव शेठ जाधव म्हणून, त्यांच्या इकडे राहतो कंटिन्यू आम्ही.
हां, बरं, त्यांच्याकडं असतंय.
हो, ते आपल्या चांगला सपोर्ट आहे त्यांचा आपल्याला. जिथं मैदानात जाईन तिथं ते आपल्यासाठी किती लांब असलं ना टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन येतात ते आपल्यासाठी.
बरं, आहेत का आज मैदानावरती?
आहे काय काय.
मित्रांनो बघू शकता ज्यांच्याकडं आपले एवढं लांबून दादा येतात ते त्यांना सहकार्य करता, काय सांगताल याबद्दल?
सहकार्याचं काय, आता एवढ्या लांबून येतात म्हटल्यानंतर त्यांना सहकार्य करणं आपलं कर्तव्य आहे. आता कसं आहे, तिकडून आल्यानंतर इथं आपण आहे म्हटल्यानंतर आपले एक विश्वास आहे म्हणून आपल्या विश्वासावर इथनं तिथनं इथपर्यंत येतात ना.
हां, बरं,
बाबा काय नाही, आपलं कोणतरी आहे त्या भागात आपल्याला सपोर्ट करणार म्हणून ते येतात.
हां,
दुसरं काय, आणि काय घरातला संबंध असल्यागत संबंध आहे त्यांचं.
बरं
कारण आम्ही पण आता संभाजीनगरला जाऊन आलो, त्यांच्या इकडे राहून आलो, त्याच्यामुळे काय आपल्या घरातलं संबंध असल्यागत झाले सगळ्यांचं.
बरं. आता तुमच्या दावणीवर चांगले टॉपचे नंदी होतात, गुलाला राहते, हा आनंद कसा आहे बरं तुमचा? काय आनंद कसा होतोय?
गुलालाचा आनंद कसा आहे, गुलालासाठी तर ही सगळी धडपड चालू आहे.
हां,
माणूस काय पैशाकडे बघत नाही आजकाल, गुलाल महत्वाचा आहे. आता एवढ्या लांबून येऊन कपाळाला दोन बोटं गुलाल लागला म्हणजे महत्वाचं काय, तेच आपल्याला पैसे पाणी काय पुरत नाहीत, महत्वाचं नाव होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी तर माणूस एवढ्या लांबवरून इथवर येतंय, गुलालासाठीच येतंय ना.
मित्रांनो बघू शकताय संभाजीनगरवरनं बरेच नंदी येतात. आज तुम्ही सुद्धा यांची सोय करता, राहायची सोय करता, सहकार्य करताय, त्याबद्दल तुमचं सुद्धा मनापासून धन्यवाद आहे. आणि सुलतानला सुद्धा पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. असंच कायम गुलाबात राहू ही शुभेच्छा तुम्हाला.
चालेल, धन्यवाद.